हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे हा सर्व चांगलं पण चांगलीच आहे. तर आता आहे ना तुम्ही बघितलं असेलच माझ्या किचन ट्रॉला लागलेल्या आहेत. तर त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी एवढा पसारा पडला होता ना घरामध्ये तर खूपच. तर मग मी सगळं सगळं जे भांडे होते ना पांगलेले सगळ्या घरामध्ये, या घरामध्ये भांडे होते, त्या घरात भांडे होते, सगळे भांडे मी इकडे आणलेले आहेत आणि स्वच्छ घासून घेतलेले आहेत. अजून काही भांडे राहिलेले आहेत घासायचे, पण म्हटलं पहिले किचन रूम पहिले क्लीन करून घेते, कारण त्याला आता कसं ट्रॉल्या लावलेले आहेत ना, सरक कस पण होता आतमध्ये पडलेलं, त्याच्यामुळं सगळं बाहेर पसारा काढलेला आहे मी. म्हटलं एकदा kitchen clean करून घेतली की बाकीचे कामं आपल्याबरोबर सुचतात. त्याच्यामुळं मी पहिले ना सगळे भांडे, सगळे जे किचनमधलं जे खाली ठेवलेले डबे होते ना सगळे बाहेर काढलेले आहेत आणि सगळं स्वच्छ झाडून घेत आहे इथे. आणि त्याच्यानंतर लगेच घरं पुसून घेते, म्हणजे जेणेकरून ही किचन रूम आपली चांगली होऊन जाईल, बाकीची कामं आपण व्यवस्थित करू शकतो. तर ठीक आहे. तर ते ना इथं ते खाली ठेवलेले डबे ते ठेवून दिलेले आहेत मी शेगडी म्हणजे सॉरी गॅस ओट्यावर ठेवून दिलेले आहेत. आणि त्याच्यानंतर हे बाकीचे भांडे जे होते सगळे बाहेर ठेवलेले आहेत मी. तर आता कसं असते माहिती आहे का, आता आपल्या घरामध्ये करणारा कोण नसतं, सगळं आपल्यालाच मॅनेजमेंट करावं लागते. तर मग आता आहे ना मी थोडं थोडं करते काम, कारण माझी पण खूप कंबर दुखते, जास्त कामं काढले ना तर खूप कंबर दुखते माझी, त्याच्यामुळं. तर आता पहिले म्हटलं kitchen clean करून घेते आणि बाकीचे जे भांडे राहिलेले असतील ना तर ते नंतर घासून घेते म्हटलं. आणि ते रॅगा आहेत ना खालच्या त्या पण मला वरती आणायच्या आहेत. आता इथे आहे ना हे मिक्सर मला स्वच्छ करायचं होतं, तर आता इथे मी निरमाच्या पाण्यानं स्वच्छ हे पुसून घेतलेलं आहे मिक्सर. म्हणजे कसं डागं जे जे डाग झालेले आहे ते तर ते सहसा असे निघत नाहीत, तर तरी पण मी ते स्वच्छ केलेलं आहे, कोरडा करून कपडा आणि स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. तर ठीक आहे, आता इथे मी कसं तरी मोबाईल इथं सेट करून ठेवलेला आहे, कारण कसं आता व्हिडिओ काढायसाठी कोण नसतं, त्याच्यामुळं आपल्यालाच आपलं सगळं व्यवस्थित नियोजन करावं लागते. तर जसा येईन तसा म्हटलं, पण थोडंफार तर शूट होईल, त्याच्यामुळं असंच ठेवून दिलेलं आहे मी मोबाईल. त्याच्यानंतर आहे ना इथं जे आपल्या घराला कलर लावला होता ना आपण ना, तर ते खाली सर डागं पडले होते कलरचे, तर ते मी एकदा क्लीन करून घेतलेले आहे चम्मचने, म्हणजे पूर्ण डाग काढून घेतलेले आहेत ते, तर सगळं निघलेले आहेत आणि घर पण स्वच्छ क्लीन झालेलं आहे. त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही असं माझं किचन दिसत आहे. आता हे जे भांडे आहेत ना हे वर ठेवलेले मी डबे, तर आता हे पण घर जेव्हा सुकलं ना तेव्हा हे इथं ते बरोबर लावून ठेवणार आहे मी. आणि त्याच्यानंतर आता बाहेर आलेली आहे हॉलमध्ये, कारण मला हॉल पण स्वच्छ पुसून घ्यायचा होता, कारण कसं आता हॉलमध्ये बी खूप कचपण होतं, पसारा होता खूप पांगलेला, त्याच्यामुळे त्याला बी थोडंसं क्लीन करून घेतलेलं आहे मी. आणि असंच फक्त ते तिकडची बेडरूम आहे ना ती पण स्वच्छ केलेली आहे, कारण बेडरूममध्ये अजून बी काही पसारा आहेच म्हणायचा. आता जेव्हा ते हे येतील ना वरती रॅगा, तेव्हा मी व्यवस्थित मांडणी करीन त्याची. त्याच्यानंतर मग संध्याकाळ झाली होती, खूप उशीर झालेला होता. तर मग हे पापड आहेत ना वरून आणलेले होते मी, वाळू घालायला ठेवले होते वरती, तर ते मस्त वाळलेले आहेत. आणि हे असे भांडे इथे लावलेले आहेत मी. आता जेव्हा हे भांडे सुकले ना तेव्हा मी ट्रॉलीमध्ये ठेवणार आहे, कारण ओले भांडे ठेवू नये म्हणतात त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं तर नाही तर पुसून घेईन भांडे आणि त्याच्यानंतर मी याच्या आतमध्ये ठेवून देणार आहे.
आणि मग आता काय करावं म्हटलं भाजीला, तर म्हटलं आता खिचडीच टाकावं म्हटलं. तर मस्त खिचडी केली मी. ती मस्त याच्यामध्ये वांगी, बटाटा सगळं काही म्हणजे व्हेज खिचडी केलेली आहे. तर ठीक आहे. तर तुम्ही बघू शकता हे असं काही व्यवस्थित म्हणजे सॉरी नियोजन केलेलं आहे मी भांडे ठेवायसाठी. अजून खूप मोठे भांडे लावायची बाकी आहेत, लावणारच आहे. सगळे जेव्हा भांडे घासणार ना मी तेव्हा सगळे भांडे लावून देईन. आणि चला मग, तर पापड पण मस्त कडक वाळलेले आहेत उन्हामध्ये. आता कसं ऊन पडलं तर आपण सगळ्या गोष्टी समजा वाळवणी वाढू शकतो, नाहीतर मग काही नाही, पावसाळ्यात तर काहीच होत नाही म्हणायचं. तर ठीक आहे, तर चला व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ जर आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आता या खिचडीमध्ये पाणी राहिलं टाकायचं, तर टाकते मी याच्यामध्ये पाणी गरम करून. चला बाय बाय.